मुलीला सासरी सुखात ठेवायचे असेल तर 5 लाखाचा हुंडा द्या, अन्यथा तुमच्या मुलीला घरी परत घेऊन जा. आमचे नक्षल्यांशी संबंध असून तुम्ही पोलिसात गेल्यास तुमच्या कुटुंबाला ठार करू, अशी धमकी देत नागपूरच्या सासरकडील मंडळींनी नवविवाहितेला अंगावरील कपड्यासह घरातून हाकलून लावत माहेरी परत पाठवलं. हा धक्कादायक प्रकार भंडारा येथील वैभवीसोबत घडला. भंडारा येथील प्रतीक तांबोळी यांची मानसकन्या वैभवीचा विवाह 19 जानेवारीला नागपूरच्या शांतीनगर येथील मुदलियार लेआउट येथील राजेंद्र डेकाटे वय 55 यांचा मुलगा अभिषेक उर्फ गुणेश्वर 28 यांच्यासोबत झाला. विवाहानंतर वैभवीचा पती अभिषेक, सासरे राजेंद्र, सासू माधुरी वय 49 आणि नणंद नंदिनी वय 23 यांनी हुंड्यासाठी तिचा शारीरिक मानसिक छळ सुरू केला. माहेरून 5 लाख रुपये हुंडा आण असा त्यांचा तगादा होता. वडिलांनी एवढी रक्कम देण्यास असमर्थता दाखवताच सासरकडील मंडळींनी वैभवीला 20 मार्चला घरातून हाकलून लावत माहेरी पाठवलं. त्यानंतर वैभवीचे कुटुंबीय तडजोडीसाठी नागपूर येथे सासरी गेले असता त्यांना 5 लाख रुपये द्या अशी धमकी दिली. या प्रकरणी नवविवाहितेचे मानस वडील प्रतीक तांबोळी यांनी भंडारा पोलिसात वैभवीच्या सासरकडील मंडळीविरोधात भंडारा पोलिसात तक्रार दाखल केली. तक्रारीवरून पती अभिषेक, सासरे राजेंद्र, सासू माधुरी आणि नणंद नंदिनी यांच्याविरोधात हुंडा प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे.
काय सांगाल सर, प्रतीक तांबोली यांनी तक्रार दिली आहे की त्यांच्या मुलीचा हुंड्यासाठी छळ झाला आणि त्यांचे जावयाचे नक्षलांशी संबंध असल्याचे त्यांनी आरोप केला आहे, यावर काय सांगाल?
दिनांक 28/5/2025 रोजी पोलीस स्टेशनला एक वैष्णवी अभिषेक डेकाटे, त्यांच्या वडिलांचं नाव प्रतीक तांबोळी, ती वैष्णवी प्रॉपर राहणारी भंडाऱ्याची आहे आणि तिचं लग्न 2025मध्ये, जानेवारी 2025मध्ये नागपूर येथे डेकाटे कुटुंबियामध्ये झालं होतं. परंतु लग्न झाल्यापासूनच तिला सासरच्या लोकांनी मानसिक शारीरिक छळ केल्याची त्यांनी तक्रार पोलीस स्टेशनला दिली होती. यापूर्वी भरोसा सेलला देखील आम्ही पाठवून त्यांचं दोन्ही पक्षांना बोलावून त्यांचं तिथं सेटलमेंट होण्याचा प्रयत्न केला होता, परंतु ते काही जमलं नाही. शेवटी का 28 तारखेला तिने रिपोर्ट दिल्यामुळं आम्ही त्याच्यामध्ये सेक्शन 85 BNS आणि 351, 352, 35 BNS प्रमाणे असा गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामध्ये वैष्णवी डेकाटेचे पती, सासरे, त्याच्यानंतर त्यांचे सासू आणि नणंद असे 4 लोकांविरुद्ध मानसिक त्रास आणि हुंड्याची मागणी केली आहे. या अनुषंगाने गुन्हा दाखल केलेला आहे.
वैष्णवीचे कुटुंब हे नागपूरमध्ये राहतात. त्यांनी त्यांच्या वडिलांनी तसा आरोप केला होता की यांचे नक्षल्यांशी संबंध आहेत, पण तसं अद्याप काही तपासामध्ये निष्पन्न झालेलं नाही. सध्या गुन्ह्याचा तपास एक महिला अधिकाऱ्यांकडे आम्ही दिलेला आहे, VK मॅडमकडं, आणि त्यांच्या याच्यामध्ये तो तपास चालू आहे. जर तपासामध्ये काय अशा गोष्टी आढळून आल्यास तर पुढील कारवाई आम्ही करू.